नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार आहे 5000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे 5000 पार. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता लवकरच अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. आणि या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं करा एकदा लाईक आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला करा इथं एकदा शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता अमेरिकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होणार आहे 5000 पार. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अखेर अमेरिकेमध्ये सध्या असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच अमेरिकेमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो 5000 पार. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की अखेर अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी आणि कसा होऊ शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव हा 5000 पार.
जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 3 आठवड्यापूर्वी अमेरिकेमध्ये सोयाबीनची दर पातळी ही सीबॉटवरती होती $10 प्रति बुशेल्स. जेव्हा अमेरिकेचा चीनसोबत ऐतिहासिक सोयाबीन निर्यातीचा करार झाला त्याच्यानंतर हळूहळू सोयाबीन मार्केट हे सुधारले. सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव हा मागच्या 3 आठवड्यात 13 ते 15% सुधारून सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची दर पातळी आहे ती जवळपास आपल्याला 11.25 ते $11.50 प्रति बुशेल्स या ठिकाणी दिसत आहे. आता 1 डिसेंबर नंतर अमेरिकेची चीनला डिलिव्हरी सुरू होईल. अमेरिकेला सध्या कुणाचंही कॉम्पिटिशन नाही आहे, कारण दुसऱ्या कोणत्याही देशाचा माल सध्या उपलब्ध झाला नाही. भारताचा झालाय, पण भारताचं सोयाबीन भारतालाच या ठिकाणी लागते आणि अमेरिकेचं कुठं 1200 लाख टन उत्पादन, आपलं कुठं 90 लाख टन उत्पादन, म्हणजे खूप मोठा फरक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेनं फक्त चीन नाही तर बऱ्याच देशांसोबत करार केलेत, त्याची डिलिव्हरी 1 डिसेंबरपासून सुरू होईल आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये 1 डिसेंबरनंतर भयंकर गॅप दिसेल आणि अमेरिकेतील या परिस्थितीमुळे अमेरिकेत सीबॉटवरती सोयाबीनचा भाव 31 डिसेंबरपर्यंत 12.5 ते $13 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचू शकतो आणि अमेरिकेत सोयाबीनचा भाव हा $12.50 प्रति बुशेल्स क्रॉस झाला की आपल्या देशात सोयाबीनचा भाव 5000 झाला म्हणून समजाच. मग असं डिसेंबरच्या अखेरीपर्यंत किंवा जानेवारीच्या मध्यापर्यंत घडू शकते की जिथं अमेरिकेमुळे आपल्या देशात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो या ठिकाणी 5000 पार. मग अशा परिस्थितीत विक्रीचं नियोजन करत असाल तर मला वाटते घाई करू नका, कारण यंदा 5,500 ते 6,000चा भावसुद्धा मार्च महिन्यानंतर सोयाबीनला मिळू शकतो. शेवटी आपल्यापाशी सोयाबीन आपलं आहे, निर्णय आपला आहे, गरज पैशाची कशी व कधी भासते त्यानुसार विक्रीचा निर्णय आपण घ्यावा आणि इथून पुढे तेजी राहणार एवढं मात्र खरं. आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला मिळत राहतो इथं आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मानतो आता मनापासून खूप खूप आभार.